नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra T V न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
च्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं दिनांक अठरा, एकोणीस आणि एकवीस या दिवशीच्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं एकूण एक डी सी पी, दोन ए सी पी, जवळपास तीस अधिकारी आणि चारशे पस्तीसच्या आसपास वाहतुकीचे अंमलदार जे आहेत ते नेमण्यात आलेले आहेत. सोबत जवळपास चारशे वॉर्डन आपण त्यांच्याकडून प्राप्त करून घेण्यात आलेले. वाहतुकीचं नियमन असेल, वाहतूक कोंडी सोडवण्याचा विषय असेल किंवा ज्या जे प्रेक्षक या ठिकाणी पाहायला येतात त्यांना अलायटिंग पॉईंटची माहिती असेल आणि पार्किंगच्या संदर्भामध्ये माहिती असेल तीसुद्धा आपण या प्रेस नोटमधून उपलब्ध करून देत आहेत. जवळपास या कार्यक्रमासाठी येण्यासा येणाऱ्या लोकांसाठी पाच पार्किंग उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. त्यापैकी दोन पार्किंग जे आहेत त्या खारघरमध्ये आहेत. एक सेक्टर पंधराला सी बी डीमध्ये पार्किंग उपलब्ध करून दिलेली आलेली आहे. रहेजा माइंड स्पेस आणि रहेजा युनिव्हर्सल इथंसुद्धा पार्किंगची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सिटी फ्लोच्या बसेस जे आहेत ते खारघरपासून या कार्यक्रमाच्या आयोजकांनी उपलब्ध करून दिलेले आहेत, जे त्या ठिकाणी फ्री सर्व्हिसेस देतील खारघरपासून कार्यक्रम ठिकाणापर्यंत येण्यासाठी, ज्यामुळं आपल्याला वाहतूक कोंडी टाळता येऊ शकेल. तिसरा महत्त्वाचा मुद्दा की अलायटिंग पॉईंट जे आहेत, ज्या ओला उबर असेल किंवा सिटी फ्लोच्या बसेस असतील, टॅक्सी असतील, प्रायव्हेट टॅक्सी असतील, तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण रहेजा माइंड स्पेस, रहेजा युनिव्हर्सिटीच्या त्या भागामध्ये आपण अलायटिंग पॉईंट दिलेला आहे. पिकअप आणि ड्रॉप तिथं क करता येतोय. दुसरा आहे भीमाशंकर ग्राउंड येथं सुद्धा सिटी फ्लोच्या बसेस असतील, त्याचबरोबर टॅक्सी टॅक्सी असतील किंवा उबर सर्व्हिसेस असतील किंवा आणखी कुठल्याही सर्व्हिसेस असतील, त्यांच्यासाठी आपण अलायटिंग पॉईंट आणि पिकअप ड्रॉप केलेला आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून दिनांक अठरा, एकोणीस आणि एकवीस जानेवारी या दरम्यान आपण जड अवजड वाहनांना सुद्धा चौदाशे वाजल्यापासून म्हणजे दुपारी दोन वाजल्यापासून रात्री झिरो झिरो म्हणजे रात्रीचे बारा वाजेपर्यंत या मार्गावरती जड अवजड वाहनांना बंदी केल्याची अधिसूचना आपण जाहीर केली आहे. ज्या स्टेडियमचा परिसर आहे जिथं भीमाशंकर कट आहे, एल पी एल पी ब्रिजचा ऑटो स्टँड असेल किंवा एल पी ब्रिजपासून छत्रपती शिवाजी चौक असेल तिथून भीमाशंकरचा कट आहे, या ठिकाणी सुद्धा आपण पार्किंगला मनाई केलेली आहे, त्यासोबत वाहनांना सुद्धा मनाई केलेली आहे. ही वाहनं जी आहेत आपल्याला अपोलो हॉस्पिटलपासून घेता येतील किंवा उरण फाट्याजवळ आपल्याला त्या पर्यायी मार्गाने जाता येईल. या अठरा, एकोणीस आणि एकवीसच्या दरम्यान सायन पनवेलवरती सुद्धा वाहतुकीचा ओघ राहणार आहे. येणाऱ्या प्रेक्षकांची संख्या सुद्धा जास्त असल्या कारणाने त्यांना आपण ॲडवाईस करतोय की रेग्युलर वाहतुकीच्या सिच्युएशनचा किंवा ॲडवायझरीचा वापर करून किंवा गुगल मॅपचा सुद्धा वापर करून वाहतूक कोंडी टाळण्यासाठी या सायन पनवेल मार्गासोबत आपल्याला पाम बीचचा सुद्धा वापर करता येईल. अटल सेतूकडून येणारं वाहनं जे आहेत ते आम्रमार्गाचा वापर करून उरण फाट्याजवळ भीमाशंकरच्या तिथं सुद्धा अलाईट होऊ शकतील. पार्किंग संदर्भामध्ये आयोजकाकडून पार्क प्लस नावाचं ॲप्लिकेशन उपलब्ध करून देण्यात आले. पार्क प्लस सुविधा जी अँड्रॉइडसाठी सुद्धा आणि I O S दोन्ही प्लॅटफॉर्मवरती हे पार्क प्लस ॲप्लिकेशन उपलब्ध आहे. त्याच्यावरती सुद्धा बुकिंग स्लॉट करता येईल, तुम्हाला बु स्लॉट बुक करता येईल आणि त्या ठिकाणी वाहनं अगोदरच लावण्याची व्यवस्था करता येऊ शकेल, ज्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणावरती कुठलाही अडथळाविना पोचता येईल आणि पार्क करून तुम्हाला कार्यक्रमाच्या ठिकाणी लवकर जाता येईल.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.